बजरंग जय बजरंग जय वडार समाज यांच्या वतीनं वडार बांधवांनी मोठ्या उत्साहात नांदूर नाका येथून मोठ्या प्रमाणात रॅली काढली. या रॅलीमध्ये मोठ्या उत्साहात समाजाचे सर्व बंधुभाऊ उपस्थित होते. या भावांच्या उपस्थितीमध्येच या ठिकाणी वडार समाज रक्षक आदरणीय राजू अण्णा धोत्रे यांच्या नेतृत्वाखाली शासकीय विश्रामगृहापर्यंत या रॅलीचं आयोजन करण्यात आलं. शासकीय विश्रामगृहामध्ये येथे मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये मीटिंगचे आयोजन करण्यात आले. या मीटिंगमध्ये समाजासाठी विविध प्रकारचे जे उपक्रम राबविले जातात, त्या माध्यमातून सर्व समाजाला कशा पद्धतीनं मार्गदर्शन करावे व त्यांना शासनाकडून मिळणाऱ्या विविध प्रकारच्या सुखसुविधांच्या संदर्भात माहिती करून देणे, यासाठी या ठिकाणी मान्यवर गुरुभाऊ कांदे, ॲडव्होकेट सुरेशजी आव्हाड, माननीय कोळाप्पा धोत्रे, माननीय प्रफुल्ल अण्णा कुऱ्हाडे, संदीप अण्णा कापसे, विलास अण्णा गुंजाळ, पंडित नाना कुसमाडे, राजू अण्णा पवार आदी मान्यवरांच्या उपस्थितीत या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. कार्यक्रमात अतिशय उत्कृष्ट प्रतिसाद मिळाला असून याप्रसंगी या मीटिंगमध्ये राजू अण्णा धोत्रे यांचा सन्मान करून, सत्कार करून या प्रसंगी मान्यवरांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. वृत्तसंकलन Adhikaar news nashik, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक रोड, नाशिक.
तुमच्यासाठी तुमचं हे प्रेम ऐकून मला अजून उत्सव झालेला आहे. मी तुमच्या अर्ध्या रात्री बी काही कामं असले ते फक्त मला सांगायचे. तुम्ही हे करून नाही दाखवलं तर तुम्ही मला वडील नका म्हणू. बाकी नेते होते आपल्या, काही लोकांना त्यांनी काही केलं नाही, माझं सुद्धा काही केलं नाही. माझ्या अडचणी आले तरी त्यांनी काही केलं नाही. पण एक माझी इच्छा आहे, माझ्या वडार समाजांना मी अर्ध्या रात्री धावून जाऊ शकतो. फक्त एक कॉल करायचा, काही अडचण आली तर फक्त मला एक कॉल करायचा. जर नाही आलो तर बोला तुम्ही, बस.
आणि तुम्ही बाहेर राहून प्रत्येक पक्षाच्या प्रत्येक घटकाला तुम्ही मदत करू शकता. आपण जरी कमी असलो संख्येने, एक लक्षात ठेवा, ज्यावेळेस एखाद्या किलोचं ज्यावेळेस 2 किलो एकत्र येतात किंवा एक मूल्यमापन केलं जातं, तराजूमध्ये जर 2 1-1 किलो टाकले तर तराजू कसा होईल? सारखाच होईल, बरोबर आहे. पण जेव्हा छटाकी असते ती ज्या परड्यात पडेल ते परडं नक्कीच जड होणार आहे. तसं आपण जरी संख्येने छटाका असलो तरी आपला हा जर एकी दाखवली तर आपल्या ह्या छटाकीने नक्कीच चांगले चांगले लोक पदावर खाली येऊ शकतात किंवा एखाद्या चांगल्या पदावर जाऊ शकतो. ही ताकद आपण सगळ्यांनी पाहिलेली आहे आणि हीच एकी तुम्हाला एकत्र ठेवायची. तुमचा फार वेळ घेणार नाही. तुम्हाला जाता जाता एकच सांगेल की जब ठान लिया है ऊंची उड़ान का तो क्या देखना कद आसमान का. त्यामुळे सर्वांनी एकत्र या, राजू भाऊंचे हात बुलंद करा. तुम्हाला जिथे कुठे मदत लागेल तिथे मी ॲडव्होकेट सुरेश आव्हाड आपल्यासोबत नक्कीच असणार आहे. आम्हाला कधी आवाज द्या, आम्ही तुमच्यासोबतच आहोत. पुन्हा एकदा तुमच्या समितीला
एकदम मार्गदर्शन एकदम चांगलं आहे, खूप चांगलं आहे.
पण राजे भाऊ, माझं एवढी नम्र विनंती आहे, जिडं जिडं अन्याय झाला, जिडं जिडं काय झालं, तिडं फोन केल्यावर तुम्ही जा. पण तुम्ही आता माझ्याकडे येताना एक बोलले, तुम्ही कोणतं काम घेऊन या, मी ते सॉल्व करत. हे पण माझं म्हणणं असं, हे चुकीचं आहे. कोणचं काम नाही, कामामध्ये बदल आहे. एखाद्यानं समजा चोरी केली, मग तुम्ही फोन केला, तुम्ही तिथं जाशाल का? एखाद्यानं समजा एखाद्यानं बाल हत्या केली, तुम्ही तिथं जाशाल का? म्हणजे कामामध्ये सुद्धा बदल आहे. बरं, आता राजूभाऊची निवड केली, कोणाचं काय म्हणणं आहे का? आपले काय छोटे मोठे काय काम असेल, राजूभाऊला सगळ्यांना आपण एकदम सक्षमपणे त्यांच्या मागं खंबीरपणे उभं राहायचं. काही प्रॉब्लेम आला, राजाभाऊला फोन केला, राजाभाऊ तिला हजर राहील. आपले वडार सगळे एकत्र येणे, ज्याचं तंगडं इकडे ओढायचं, त्याचं तंगडं हे सोडून द्या. चुका होत्या आपल्या समाजामध्ये, चुका कोणाची नाही, होत्याच. आता इकडं साधारण सांगतो, आपले यावर जिल्हा अध्यक्ष ग्रामीण इडचे, तालुक्या नाशिक जिल्ह्याचे तालुका आपले जिल्ह्याचे अध्यक्ष इडचे, एकूणारामध्ये तंगडे म्हणजे वाडाताडी करू नका, फक्त सगळे एकत्र या. जिडं अन्याय झाला तिडं आपण सगळ्या समाजानं सगळ्यांना किती पदावर द्या, सगळ्यांनी तिडं जायचं, जबाब विचारायचं आपण सगळ्यांना. फक्त एकूणाचे तंगडे ओढू नका, माझी एवढीच नम्र विनंती आहे. दोन माझ्या भाषण संपलं.
काय एक जबाबदार पदाधिकारी म्हणून मी कुठल्या संघटनेची म्हणजे तशी मीटिंग लावली नाही ना काही. फक्त असं आहे, म्हणजे मी स्वतः का आलो, कारण आमचे 5 वर्ष 7 वर्षापासून राजाभाऊशी आमचे म्हणजे एकदम माझा काही ग्रामीणचा प्रॉब्लेम असेल, हॉस्पिटलचा असेल, इवन लोकांना ब्लँकेट नाही झोपायला, तर राजाभाऊंना फोन केला तर त्यांच्या मुलांनी तिथं ब्लँकेट पोहोचवलं, प्रत्येक गोष्ट पोहोचवणार. म्हणजे मनी मसल पॉवर म्हणजे तुम्ही असल्यामुळं म्हणजे आमची आता समाजाची 100% भीती दूर झाली. आणि आता पूर्ण म्हणजे नाशिक जिल्हा ग्रामीण असो, नाशिक जिल्हा म्हणजे शहर असो, शहर म्हणजे मर्यादित एक सिटी, तो शहर जिल्हा झाला. ग्रामीण खूप मोठा आहे आपला, पण सिटीतले लोक काय आता सिटीतले लोक जास्त मोठे असतात. पण मग आज आमच्याकडे आहे ना 5-7 वर्षापासून सिटी म्हणून नाही, 24 तास माणूस ग्रामीण म्हणजे सोमवार, मंगळवार, बुधवार, हप्त्याचे 3 वार लासलगाव, पिंपळगाव, मनमाड सगळीकडे राजवाडा अवेलेबल आहे. म्हणजे अशा माणसाची 100% आपल्याला गरज होती. आणि समाजरक्षक कसा असावा हा म्हणजे आता ते बोलण्यापेक्षा तुम्ही त्यांचा अनुभव घ्या. म्हणजे काय फक्त काय काय इलेक्शन आलं आणि पैसे पाणी याच्यासाठी कोणती मीटिंग नाही. सर्व गुण संपन्न आहे, राजवांनाही संपन्न आहे, सन्मान गायकवाडी संपन्न आहे. सगळे आमची म्हणजे सगळी ग्रामीणची टीम आहे. तो मनमाडचा आमचा विकास धोत्रे आहे. म्हणजे मी वाटर महाराष्ट्र संघटनेत मी जिल्हाध्यक्ष आहे. अर्धे पदाधिकारी फक्त राजवांना तुमच्यासाठी सगळे इथं हजर आहे. 100% समाजरक्षक म्हणून राजवांना.